कोपरगाव तालुक्यातील मौजे तिळवणी या गावामध्ये अतिवृष्टीमुळे ऊसाचे, मकाचे, कांद्याचे अर्थातच सर्व पिकांचे नुकसान झाले असून शेतकरी मात्र शासनाकडे मदतीचा हात मागत आहे. परंतु या ठिकाणची परिस्थिती अशी आहे की संभाजीनगरकडे अर्थात वैजापूर कोपरगावकडे जाणाऱ्या रस्त्यालगतच कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपबाजार समिती तिळवणी शिरसगाव आहेत आणि याच भागामध्ये अतिवृष्टी जास्त प्रमाणात झाल्याने पावसाचे पाणी नदीपात्र सोडून बाहेर कुदले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. मका, सोयाबीन ही पाण्यातच वाहून गेली असल्याने आज देखील शेतकरी स्वतः पाण्यामध्ये वरून पाऊस चालू आहे आणि खालून चिखल यावरती मका, सोयाबीन आपली कशीबशी वाचवण्याचा प्रयत्न मात्र करत आहेत. परंतु ही मका आणि सोयाबीन पूर्णपणे वाहून गेल्याने शेतकऱ्यांचे शंभर टक्के नुकसान झाल्याची माहिती तेथील शेतकऱ्यांनी दिली आहे. तसेच शेतकरी म्हणतायत की शासनाने आता तत्काळ आमच्या पंचनामे करून आम्हाला शासनाची मदत मिळवून द्यावी, जेणेकरून आम्ही केलेला खर्च किमान तो वसूल करण्यात येईल. आज एक एकराला लाखो रुपये खर्च करण्यात येत असून निसर्ग देखील आमच्यावर कोपला आहे. आई भीक मागू देत नाही आणि बाप मात्र फिरू देत नाही, अशा पद्धतीची भूमिका शेतकऱ्याची झाल्याने शेतकरी मात्र हवालदिल झाला आहे. शेतकऱ्यांच्या या नुकसानीकडे बघून असे वाटते की किस आज जय जवान जय किसान म्हणण्याच्या ऐवजी किसान कसा वाचवायचा, जवान कसे वाचवायचे, कारण शेती प्रधान आपला भारत देश आहे आणि या भारतातच आज निसर्ग कोपलेला आहे.
आणि आपण अ, तिळवणी गावामध्ये उभा आहोत. या वड्याला फार असा मोठा पूर आलेला आहे. आपण बघू शकतो या आजूबाजूला मकातून या नदीचं प- वड्याचं पात्र सोडून पाणी बाजूला वाहत आहे. हे तिळवणी गावचा परिसर आहे. आपण प्रशासनाला एक विनंती करू का हे तात्काळ बघून पाहणी करून आणि या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना ज्यांच्या ज्यांच्या नुकसानी झालेल्या आहे यांना तात्काळ मदत मिळावी अशी मी प्रशासनाला विनंती करतो. आणि तसेच आपले तलाठी असतील, शासकीय कर्मचारी असतील, त्यांनी ह्याच प्रेडला लगेच तात्काळ येऊन आणि ही पाहणी करून पंचनामे केले पाहिजे अशी प्रशासनाला मी विनंती करतो.
आज तिळवणीमध्ये अतिशय दुर्दैवी निसर्गाने आज अ, प्रकार घडलेला आहे. तरी शासनाने लवकरात लवकर आज शेतकऱ्यांच्या हातातला तोंडाचा घास आज गमावलेला आहे. तरी शासनाने लवकरात लवकर पंचनामे करून तिळवणी पंचकृषीतील लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांना शासनाने मदत करावी ही प्रशासनाला विनंती. बघा आज या परिस्थिती आज एक तर ऑलरेडी शेतकरी आपापलेला आहे आणि त्याच्यात निसर्गाने इतका मोठा आघात आज शेतकऱ्यावर झालेला आहे. तरी मी विनंती करतो शासनाला त्वरित ती त्वरित मदत करावी आणि शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा द्यावा ही शासनाला विनंती.